जगाच्या क्रांत्यांचा अभ्यास करायला घेतला तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की जगामध्ये ज्या कुठल्या वेगवेगळ्या शस्त्र असतील किंवा निशस्त्र असतील, अशा वेगवेगळ्या ज्या क्रांत्या झाल्या त्या क्रांत्यांचा महत्त्वाचा गाडा हाकण्यासाठी त्या गाड्याचं पहिलं चाक जर काय असेल तर एक म्हणजे राजकारण आणि दुसरं चाक म्हणजे समाजकारण. परंतु तो गाडा जर चालवायचा असेल तर त्या क्रांतीचा नायक अर्थातच तो गाड्याचा चालक म्हणजे आजपर्यंत जगामध्ये तरुणच आहे. म्हणजे इथल्या व्यासपीठाला देखील विषय मिळालेला आहे की आजचा युवक, राजकारण आणि समाजकारण. सर, विषयाच्या अनुषंगाने मी ज्यावेळेस विचार करायला लागलो ना त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा मला असं वाटतं की विषय समजून सांगत असताना आजचा युवक हा जो शब्द विषयामधला आहे तो आजचा युवक आणि त्या युवकाची व्याख्या करणं मला फार महत्वाचं वाटतं. कारण या महाराष्ट्रामध्ये 80 पार झाल्याच्या नंतर सुद्धा मी काय म्हातारा झालोय का असं म्हणणारी राज्यकर्ती मंडळी सुद्धा आपल्याकडे आहेत. म्हणून मला युवक या शब्दाची व्याख्या करणं फार महत्वाचं वाटतं. युवक या शब्दाची व्याख्या मी पाहायला जातो त्यावेळी युवा हा शब्द आपण जर उलटा वाचला तर वायूच्या वेगाने निर्णय घेऊन त्यावरती अंमलबजावणी करता येईल अशी ताकद ज्याच्या मनगटामध्ये पोचली जाते, ते मनगट ज्याचं असतं ना त्याला आपण युवक म्हटलं पाहिजे. या विषयामधले जो आज हा शब्द आहे ना तो फार विचार करायला लागतो. कारण का तर राजकारणाची व्याख्या करता येईल, समाजकारणाची व्याख्या करता येईल, पण आज या शब्दाविषयी विचार करत असताना विचारपूर्वक आपल्या सगळ्या स्पर्धकांना विचार करावा लागतो. त्याचं कारण असं की आज तुम्ही आम्ही ज्या परिस्थितीमध्ये वावरतोय, तुम्ही आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकत असताना मराठीच्या विषयामध्ये लाकूड तोड्या आणि झाड तोड्याची गोष्ट आपण बघितलेली आहे, परंतु तुम्ही आम्ही ज्या वातावरणामध्ये वावरतोय लहानपणीची लाकूड तोड्याची गोष्ट आता मात्र पक्ष फोड्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. म्हणून आता आम्हाला आज या शब्दावरती फोकस करावा लागेल. सर, राजकारणाविषयी बोलायचं म्हटलं तर राजकारणामध्ये आज व्यक्तिवादीपणा प्रचंड आजच्या काळामध्ये मला दिसायला लागतो. म्हणजे काय, आज काय तुम्ही म्हणाल की विषयाच्या अनुषंगाने आजचा तरुण राजकारणामध्ये आहे की नाही असा प्रश्न विचारला तर नक्कीच आजचा तरुण राजकारणामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यंत आहे, ते आपल्या विधानसभेपर्यंत सुद्धा आहे. परंतु झालंय काय तर बाप आमदार आणि त्यांचाच मुलगा युवक हृदय सम्राट असतो. म्हणजे काय, घराणेशाही पोहोचण्याचं काम आजच्या तरुणांच्या राजकारणामध्ये होताना दिसत आहे. याच्या पुढे जाऊन आम्ही जेव्हा विचार करायला लागतो ना सर, विचारांचं राजकारण करणारी मांदियाळी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रचंड होती, परंतु आता विकारांचं राजकारण निर्माण व्हायला लागलं. आतापर्यंत विचारांची कार्यकर्ती घडवण्याची संकल्पना या राजकारणामध्ये होती, विचारांची तरुण घडवण्याची संकल्पना या राजकारणामध्ये होती, परंतु आता विचारांचा कार्यकर्ता घडवण्यापेक्षा खिशामध्ये कोयता गँग सांभाळून सत्तेचं पाकिट मारण्याचं काम आजची राज्यकर्ती करताना आम्हाला दिसायला लागतात. म्हणजे काय, ज्या महाराष्ट्राने, ज्या देशाने फुले शिवशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, जो एवढा मोठा प्रगल्भ लोकशाहीचा विचार ज्या संविधानाने दिला, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही ज्या देशामध्ये नांदते त्या देशामध्ये आजच्या तरुण आणि राजकारणाबद्दल बोलत असताना मात्र आपल्या सगळ्यांनाच नकारात्मकतेकडे जावं लागतं. ही खऱ्या अर्थानं खंत करणारी गोष्ट आहे. याच्या पुढे जाऊन ज्यावेळेस मग हे सगळं होत जरी असलं तरी राजकारण म्हणजे काय, तर माझ्या मते, माझ्या अभ्यासानुसार मला असं वाटतं की स्वतःचा अंगीकारलेला विचार आपल्या नेतृत्व कौशल्यामधून लोकांवरती प्रभाव पाडून लोकांच्या जनमानसांच्या मूलभूत प्रश्नांना घेऊन उद्याचं आणि उद्याचा सक्षम नागरिक घडवण्यासाठी, उद्याची पिढी घडवण्यासाठी, त्या विचारांची पिढी घडवण्यासाठी केलेली जी सगळी काही धडपड असते ना, ते म्हणजे राजकारण असतं. फक्त सत्तेचं राजकारण केलं म्हणजे राजकारण नाही. याच्या पुढे जाऊन ज्यावेळेस आम्ही विचार करायला लागतो तर समाजकारण या विषयी बोलावं इतकं मला वाटतं की माझा अभ्यास नाही, परंतु समाजकारणामधून आपण काही गोष्टी विसरत चाललोय हे मात्र नक्की आपल्याला म्हणावं लागेल. कारण काय सर, गणपतीच्या मिरवणुकीमध्ये 2 जार ठेवायचे आणि त्यापेक्षा म्हणजे काय 4 आण्याचा खर्च समाजसेवेवरती करायचा आणि 8 आण्याचा खर्च मात्र त्याचे बॅनर लावण्यामध्ये आणि प्रसिद्धी मिळवण्यामध्ये करायचा. हा प्रसंग आजच्या समाजकारणामध्ये चाललेला आहे. पण हे म्हणजे समाजकारण आहे का? तर नाही. बायकोचा अश्रू ताटामध्ये पडला आणि बाप तिथं बोलत होता की तरुण झालाय पण अजूनही माझ्याच पैशावरती जगतो आहे, आणि ते शब्द ऐकले म्हणून बायकोचा पडलेला अश्रू ताटातला बघितला आणि त्या ताटावरून उठलेला माणूस पुढे जातो आणि रयत शिक्षण संस्थेची स्थापना करतो आणि कित्येक चिमुकल्यांच्या शिक्षणाचा प्रश्न मिटवतो. तो कर्मवीर भाऊराव पाटील आम्हाला खऱ्या अर्थाने समाजकारण शिकून जातात. याच्या पुढे जाऊन आम्ही विचार करतो समाजकारणात आम्ही काय विसरत चाललोय, तर हातामध्ये फुटलेलं मडकं घेतलं, एका हातामध्ये झाडू होता, एवढी गरिबीची प्रॉपर्टी घेऊन निघालेला माणूस प्रत्येक गावागावाला आणि एक वेळेस या देशाला स्वच्छतेची श्रीमंती देऊन गेलेले गाडगे बाबा मला खऱ्या अर्थाने महत्वाचे वाटतात. सर, या तीनही विषयांचा विचार करतो ना त्यावेळी मला वाटतं की आणि हा शब्द आपण विषयामधून काढला पाहिजे, कारण राजकारण आणि समाजकारण आणि हा शब्द का काढावा, कारण आजपर्यंत लाखो उदाहरणं देता येतील. समाजकारणाच्याच गर्भाशयामधून राजकारणाचं अपत्य जन्माला येतं हे सिद्ध करायला फार उदाहरणं देण्याची गरज नाही असं मला वाटतं. आपण सगळ्यांनी युवक म्हणून या सगळ्या गोष्टींकडे डोळसपणे बघितलं पाहिजे. विचारांचं, कर्तृत्वाचं राजकारण करण्यासाठी सगळ्यांना पुढे गेलं पाहिजे, एवढाच आशावाद व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की गंगा की कसम यमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, गंगा की कसम यमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, रवि की रवानी बदलेगी और सतलज का मुआना बदलेगा. अगर जोश में तेरा होश रहा तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो कुछ हम बदले तभी तो ये अफसाना बदलेगा. इनकलाब जिंदाबाद.